60-70चं दशक, बजाव पुंगी हटाव लुंगी ही मराठी तरुणांच्या आवाजाची पहिली ललकारी होती. त्या काळात मराठी माणसाला आपलं अस्तित्व सिद्ध करायचं होतं, आपला आवाज बुलंद करायचा होता आणि यातूनच उभा राहिला एक नेता, बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे म्हणजेच प्रबोधनकार ठाकरे यांचे वंशज. भाषण कौशल्य, व्यंगचित्रकला आणि जबरदस्त विनोदबुद्धी यांचं विलक्षण मिश्रण असलेला हा नेता. महाराष्ट्राला आपल्या मनातल्या अन्यायाविरुद्ध लढण्याचं बळ त्यांनी दिलं. तेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ संपली होती, पण मराठी मन अजूनही दबलेलं होतं. दिल्ली दरबारी मराठी नेत्यांना स्थान नव्हतं. या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर बाळासाहेबांचं नेतृत्व उभं राहिलं. बाळासाहेबांच्या नेतृत्वात तरुणांनी शिवसेना उभारली. शिवसेना म्हणजे फक्त संघटना नाही, तर मराठी अस्मितेचा बुलंद आवाज बनली. त्यांच्या एका हाकेसाठी मराठी तरुण प्राण द्यायला देखील तयार होते. शिवसेनेचा विस्तार आणि हिंदुत्वाचा प्रवास. शिवसेनेचा प्रारंभ फक्त मुंबई आणि ठाण्यात मर्यादित होता, परंतु हा प्रवास नुसता मराठीसाठी मर्यादित राहिला नाही, तर हिंदुत्वाचा नारा देत शिवसेनेनं आपलं क्षेत्र विस्तारलं. काँग्रेस, समाजवादी आणि नंतर भाजप असे अनेक पक्षांनी शिवसेनेला स्वार्थासाठी वापरलं असं अनेक नेते म्हणतात. भाजपनं हिंदुत्वाच्या विचारावर शिवसेनेला जवळ केलं. बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट ही उपाधी दिली. मात्र हिंदुत्व हा फक्त राजकीय अजेंडा होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं मराठी माणसाला फोडण्याचा प्रयत्न केला असं देखील त्यांच्यावर आरोप केला जातो. मराठी माणसाच्या अस्मितेला बाजूला ठेवून भाजपनं शिवसेनेच्या हिंदुत्वाचा वापर करून आपले पाय रोवल्याचं देखील बोललं जातं. भाजपचं मांडलिकत्व आणि शिवसेनेचं उत्तर. शिवसेनेचा संघर्ष मराठी माणसासाठी होता, मात्र भाजपनं कधीच शिवसेनेला तितकं मान्यताप्राप्त स्थान दिलं नाही असंही बोललं जातं. दिल्लीत शिवसेनेसोबत चर्चा करण्यासाठी नेहमी दुय्यम नेते पाठवले जात होते. यामुळे बाळासाहेबांना भाजपच्या खोट्या हिंदुत्वाचा उबग आला असल्याचंही अनेकदा शिवसेनेच्या नेत्यांकडून बोललं जातं. बाळासाहेबांचा मूळ विचार म्हणजेच मराठी अस्मिता. त्यांच्या हिंदुत्वात समानतेचा आणि सर्वसमावेशकतेचा विचार होता. त्यांचा मूळ उद्देश मराठी माणसाला नवचैतन्य देणं आणि त्याच्या हक्कांसाठी लढणं हा होता. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या याच विचारांना पुढे नेलंय. आज त्यांनी भाजपचं मंडलिकत्व झुटकारून स्वबळावर महाराष्ट्रासाठी संघर्ष करण्याचा निर्णय घेतलाय. शिवसेनेनं हिंदुत्वाची पुटं झाकून फक्त मराठी माणसासाठी उभं राहायचं ठरवलंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली शिवसेनेची यात्रा मराठी माणसाच्या हक्कासाठी सुरू झाली. हिंदुत्वाचा नारा दिला खरा, पण मूळ विचार मराठीचाच होता. आज उद्धव ठाकरे यांनी हा विचार पुन्हा जागवलाय. हिंदुत्वाच्या राजकारणात अडकून पडण्याऐवजी फक्त महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी उभं राहणं हेच शिवसेनेचं खऱ्या अर्थानं यश आहे. शिवसेना मराठी माणसासाठी होती, आहे आणि राहील. दिलेली माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा civic mirror.